सोनी किती हे नम बोलू दे मी चलावने देते बोलू शकतो पोष्ट मदत करतोय तो येये करतो बिचारा आहे इथू पोष्ट झाडते जसे करतो बोलतोय तो ना आहे पोक गेले आम्ही फाटल्या कितल्या वर्षां भाऊच्या सहकार्यान चडशे रस्ते आमचे सगळे हॉटमिक्स झाल्यात थोडेच रस्ते दोन चार रस्ते उरल्या हॉटमिक तिथून एक रस्तो आशिल्लो आणि मालू आणि आम्ही समके प्रयत्न करून भाऊच्या फाटी लागलेले की रस्तो रस्ता करून म्हणून आणि त्या हेजेर भाऊन सगळे आपले काम करून भाऊन व रस्तो करून दिला म्हणून या बद्दल हा पंचायतीच्या वतीन आणि आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीन भाऊचे दरूप कसले काम करता असताना भाऊच्या सहकार्याशिवाय काम शक्य न आता पोकून गेल्या लोक खूप कमी असा पण लोक कमी असा म्हणून भाऊ रस्त्या ना आता भाऊ हिशोब केला म्हणतात भाऊ म्हणता की हा पंच्याहत्तर मतं असा पंच्याहत्तर मतांनी रस्तो पंच्याहत्तर लाखाचा म्हणजे एकट्या एक लाखाचा खर्च जाता करपा सोडून कमी लोक असा कमी मतं असा म्हणून काम जवळ उरण काम करता आमका अभिमानान सांगपा जाता की आमच्या पंचायतीत नाईन्टी पर्सेंट रस्ते ऑटमिक्स असा आणि हातूर आमचे श्रेय आमचे भाऊक वयतात त्याबरोबर पीडब्ल्यूचे आमचे जे ऑफिसर असा स्पेशली हेमंत सर त्याचे सदांचं कॉपरेशन असता आणि ते आमका बरे काम हे करून देतले याबद्दल काय दुबाव ना आज सगळे उपस्थित राहले तसेच हा तुमच्या सगळ्याच्या वतीन भाऊक परत एकदा देव बरे करू म्हणता आणि दोन शब्द सोपय आणि आता पुढे रिक्वेस्ट करता आमचे मान्य सभापती भाऊ की एक दोन उतरं सांगची सगळ्यांना नमस्कार आज आम्ही धारबांड्या पंचायतीत तीन कामाचा शुभारंभ करता एक कामचा दत्त मंदिरचा कडले कलवट कल आणि रस्तो ते आम्ही शुभारंभ करून येल्या आणि हंगाम हजर असा ह्या पंचायतीचे डेप्युटी सरपंच ऍक्टिंग सरपंच सुचिता आमचे आदले सरपंच आणि एक सर्वे सर्व आम्ही या, या पंचायतीची आमच्या बालाजी तिची भहिण आमची स्वातीचे सगळे पंच त्याचप्रमाणे आमचं एक बी जे पीच लिडर आमचा शिरीषभाई तो पहिली तो आमच्या साकोडे पंचायतीचा मेंबरही असा आमच्या ह्या पंचायतीच्या मेंबरांचे नाव घेऊन त्यांची कविता स्थानिक पंच मालू आमचा गुरु दामबाब असा आणि कोण उरना मरेश रवींद्र रवी उर्ला आणि महेश बाब उर्ला आणि मोहन येथे लिडर असा तर तुम्ही सगळे एक विशेष सांगाचे म्हणल्यार सांगता मुद्दाम करून की आय साधारण एक देड कोटीच्या कामाचे तीन कामांनी उरला ते करताले त्या कामाचा शुभारंभ करता ह्या रस्त्या जसे पण तुमकां आमच्या बालाजीन सांगले पण न तशेंच तुमकां सांगता हुँ। आता हा उलय की धारबान धारबांदोडे पंचायतीत एक सिंगल रस्ता उरपा सांगता की ह्या तुमी मुद्दाम करून कळपूर सांगता काल तू पैर भय मनशाचो फोन येणजे दुसरी मतदारसंघात मला तर विचारपू लागलो किती म्हणा की अरे म्हणजे गणेश तुमचे रस्ते उप कसे पोव बरे उत्तर ते मी आपल्याला नक्कीच सांगा म्हणता हा म्हणले तुम्हाला त्या फोनचे म्हणून सांगना तू म्हणले किती कर तू मतदार मतदारसंघात यो मागे म्हणे भोवून सांगता हा प्रचंड प्रमाणात म्हले ह्या संघाची लंथ जी पण पण आमचे जे पण असं हेमंत म्हणजे आमचं कदम बाकी सगळे कलीक जे पण आता पहिले हे सगळे हे काम करतास तिथं सांगता समके बारकाईन काम करता आणि हे सगळे करतासनीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि आता जे पी डीचे मिनिस्टर आसा म्हणजे दिगंबरराव कामत हे जे सगळ्यांचे पूर्ण सहकार्य असा त्या खात शक्य आसा एक गरजार फक्त सांगता तुमकां हांव की सरकार म्हणून जे चलतास सरकार लोकां लागून सगळ्या गजाली करतास आम्ही लोकांनी कर सहकार्य करताना एन ओ सी जो कोण बालक असा त्यांनी दिवस बाकीचे पंचायतीचे फोलावप आणि बालाजीचे सदैव म्हटलं सहकार्य सरकार ह्या पंचायती जे कसले प्रोजेक्ट घेऊन गेल्या ते आपणून ही पंचायत सगळ्या पंच मेंबरांना घेऊन त्यांचा पुढाकार असता त्या खात्री हे सहज शक्य जाता तर एक बरी गजल जा जाता आयज की गोळेवडा वडा थंय थंड मानू पंच आसा मानू युनियन सत्ता येवपा जाय वयर येवपा जाय वैर म्हणले रस्तो म्हणले वयर वैर वाढतास आम्ही त्या रस्त्याचे म्हणजे कंप्लीट हॉटमिक्स करूया आम्ही हॉटमिक्स गांबेकरण कर आणि त्या पद्धतीने हे काम जाता आमचा कॉन्ट्रॅक्टर आता कॉन्ट्रेक्टरांकडे माझी विनंती आसा की जात तितली बेगी क्वालिटी काम करते आणि म्हाका दिसता की रस्त्याची जर लायफ जर पाच वर्ष असा जरा कमीत कमी दहा वर्षापर्यंत या रस्त्याचे लाईफ येतले आणि बरे भशेन रस्तो उरतो अशी अपेक्षा दरुया आणि आम्ही फुडली कामं या सगळ्यांना बरे